नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्याकडे बॅक रोटरी 13 HP मध्ये डिझेलमध्ये आणि बटन स्टार्ट असणारा, बटनावर चालू होणारा Powar weeder खरेदी करण्यासाठी चक्क इंदापूरमधून आपले शेतकरी दादा आलेत. सर्वप्रथम आपण त्यांचं सहर्ष स्वागत करूया. दादा, तुमचं सहर्ष स्वागत करतो. नाव आणि गाव सांगा.
अविनाश सुदाम गोसावी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
इंदापूरमध्ये कुठं शेती आहे?
शेती वडापुरी या गावात.
वडापुरी ह्या गावामध्ये दादांची शेती आहे आणि तिथून हे दादा आपल्या NAVKRANTI AGRO agency पंढरपूरला आलेले आहेत. मित्रांनो, बऱ्याच शेतकरी बांधवांना आपल्या दुकानचा पत्ता सापडत नाही, तर या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. पाठीमागं या ठिकाणी रिलायन्सचा पेट्रोल पंप आहे, रिलायन्सचा पेट्रोल पंप दाखवा. त्यानंतर हे जे रोड आहे तो रोड आहे बघा मेकॅनिकल लाईनचा रोड. या ठिकाणी बाळू मिस्त्री म्हणून असा बोर्ड सुद्धा दिलेला आहे, बाळू मिस्त्री म्हणून बोर्ड आहे. पलीकडे लक्ष्मी ऑटोमोबाईल म्हणून आहे, लक्ष्मी ऑटोमोबाईल दाखवा. तर अशा ठिकाणी ह्या दुकानच्या मध्ये आपलं हे दुकान आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हटलं तर इथून एक 8 किलोमीटर आपली शुगर किंग ट्रॅक्टर कंपनी आहे. तर या ठिकाणी इथं लोकेशन सुद्धा लावलेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथून लोकेशन स्कॅन करून तुम्ही कंपनीमध्ये जाऊ शकता. तर या प्रकारची सगळी छोटी मोठी अवजारं आपल्याकडे बेबी विडर असेल, Powar weeder असेल, त्यानंतर संपूर्ण 7 HP असेल, 13 HP असेल, बॅक रोटरी, सेंटर रोटरी, या ठिकाणी सगळ्या वस्तू दादांनी या ठिकाणी बघितलेल्या आहेत. ही का मशीन घेतली आणि कशात चालवायची?
आपल्याला ऊसात आणि बागेत चालवायचे, पेरूच्या बागेत.
ऊस आणि पेरूच्या बागेमध्ये दादांना ही मशीन चालवायची आहे, जेणेकरून आंतरमशागतीमध्ये जर मोठा ट्रॅक्टर आहे का तुमच्याकडे?
नाही ना.
मोठा ट्रॅक्टर नाही, पण शेतकऱ्यासाठी छोटा ट्रॅक्टरच आजही या ठिकाणी मोठ्याचं काम करणार आहे. आंतरपिकामध्ये पेरूच्या असेल, त्यानंतर तुमच्याकडे ऊस असेल तर त्याच्यामध्ये ऊसाला भर लावणीचं काम हा ट्रॅक्टर करतो. 13 HP 195 piston असणारा 13 HP top model आहे मित्रांनो. हे मशीन दादांनी खरेदी केलेलं आहे. तर पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो. त्या भागामध्ये इंदापूर जर कोणाला पाहिजे असेल तर डेमो द्याल का?
हा, देऊ की.
तर ते म्हणतात की डेमो देतो. आता इंदापूरमध्ये गेल्यानंतर वडापुरी हे गाव आहे, त्या वडापुरीमध्ये तुम्ही तिथं बघा. तुमच्या वरच्या भागाला तरकारी पण जास्त पिकते ना?
हो, बोडणी गावात आपलं मूळ गाव बोडणीच आहे, पण वडापुरी शेती घेतलेली आहे. दोन्ही गावात आपण चालू शकतो.
दोन्ही गावात शेती आहे.
हा.
तर दोन्ही गावात शेती आहे आणि मग शेतीला मजूर भेटतात का?
मजूर कमी भेटतं म्हणून हे घेतलंय.
मजूर भेटत नाही म्हणून दादांनी हे मशीन निवडलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर घ्यायचं असेल तर या, बघा आणि खरेदी करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.